लाकड तरंगले ना, पाऊसच तसा जबरदस्त झालाय त्याला तर काय म्हणा. पाहू शकतायत आमचा रस्त्याची काय बेजारी झालेली आहे, एवढा पाऊस झालाय का नाही. हा आमचा मेन रस्ता आहे गावाकडे जायला, पाथर्डीला जायला, खरडीला जायला. आणि पावसाने त्याची काय बेजारी झालेली आहे पाहू शकतायत. अरे बापरे, तर वाळू आहे, प्युअर वाळू आहे. त्या केवनी तर पडलेत, म्हणजे या केवनी तर वाहून आहे ना तर असला हे सगळं प्युअर वाळू आहे.
ही प्युअर वाळू आहे सगळी.
जर घरी न्यायची म्हणली का तरी काम आहे ना आपल्याला,
न्यावं लागेल मला, एक दिवसभर एवढंच काम आहे आज.
हा ना. आणि हे पाहू शकतायत मित्रांनो, आमचा मेन रस्ता आहे गावात जाणारा. आता याच्यात मोटरसायकल जाणं तर मला वाटतं अशक्य आहे सध्या तरी.
आता मला सरने विचारलं कॉलेजला कोण नव्हती आली, शूटिंग नेऊन दाखवली.
तर सरनी सोनालीच्या कॉलेजमध्ये जरी व्हिडिओ जर बघितला सरनी तर पाहू शकता आज सोनाली यामुळे कॉलेजला आलेली नाही आहे.
हे असं आहे.
सकाळ सकाळ भरपूर पूर चालू होता, त्या पुरातून तर जातच नसतं आलं. आणि आता पाहू शकता कसं आहे रस्ता झालेला आहे सध्या. इथं आता मोटरसायकल जाणं नाही आणि डुगडुगे जाणं नाही, इथून
मागच्या 10-15 वर्ष झालं नव्हतं, हे एवढ्या एवढं पाणी नव्हतं आले.
कधीच नव्हतं आलं, सगळं एवढं तुंबलंय बॅग.
हे जाम होय अण्णा, हे बघा, हे खरीप ढासा नाही का, हे पण पाणी लागलं होतं.
तर पाहू शकतायत मित्रांनो, ही आमची वस्ती आहे आणि हा गावाकडे जाणारा रस्ता आहे आमचा.
काय झालंच नाही राहत. नाही, टाके एवढा होता पाण्याचा, तिकडं पाणी येऊन येत नव्हतं हे पाणी.
तर पाहू शकता सगळं इथं वाळू आणि दगड येऊन साचलेले आहेत. मोटरसायकल सगळं जाणं मुश्किल आहे सध्या.
बघा वाळू अण्णा, वाळू
हा वडा नाही आहे तर हा आमचा रस्ता आहे मेन गावाकडे जाणारा. आणि इकडून वडा आहे, त्या वड्यातून पाणी त्या रस्त्याने तिकडे जाते. ही आमची वस्ती आहे इकडं. जबरदस्त पाऊस झालेला आहे रात्री. खूप दिवसापासून एवढा पाऊस म्हणजे झालेलाच नव्हता.
10-15 वर्ष.
10-15 वर्षापासून पाऊस झालेला नव्हता, एवढा पाऊस झालेला आहे रात्री. रात्रभर पाऊस चालू आहे आणि जोराचा पाऊस चालू आहे सगळा. रस्त्याचे तर बेकारच हाल झालेले आहेत.
आपल्या लाकडं ठेवायला लागले.
हे बघा आमचे जे लाकडं आहेत ना सरपण टाकलेलं, ते पण इथं तरंगलेलं आहे. हे उकंड्याला पाणी लागलं होतं आमचं, हे इथं पाहू शकतात फुल पाणी साचलेलं आहे.
खोले ना लय.
एवढं जबरदस्त अजून तर हे नव्हतं झालं. आमचे पाहू शकता ते सरपण टाकलेलं आहे, त्याचे लाकडं सगळं तरंगलेले आहेत पाण्यात. हे आमच्या उकंड्यामध्ये पाणी शिरलेलं आहे इकडं.
हं?
हा नाही नाही, तर पाहू शकतायत आमची ही वस्ती आहे, आमची गल्ली आहे.
काय पाणी हा, इथं उखंड जायला.
पाऊस पडल्याच नंतर जबरदस्त वातावरण झालेलं आहे, जसं काय कोकणामध्येच. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहेत आता आपल्या उडदाच्या वावरामध्ये.
2-3 दिवस झाले सारखा उडीद पावसात भिजू राहिलेला आहे. आम्ही उडीद काढल्यानंतर एकदम असं खराब झालेला आहे.
पाणी निघतं बाबा.
पाणी म्हणजे पाय फसतेत.
पाणी.
रात्री एवढा जबरदस्त पाऊस झालेला आहे, तुम्ही पाहिलंच असेल की रस्त्यावरती पण किती मोठे खडे वगैरे वाहून आलेले आहेत. आणि आम्ही एवढा अर्धा एकरचा प्लॉट आहे वावर आहे, त्याला सगळा उडीद काढलेला आहे बरं का. थोडं राहिलेला आहे इथं अख्खा. म्हणजे जर आता पाऊस जर अजून आज आणि उद्या जर पाऊस आला का तर अख्खा हे वायाला जाणार आहे आमचा उडीद. कसं करायचं बरं? होय सोनाली, सोनालीने तर दुखणंच घेतलंय.
मला तर टेन्शन घेऊनच मी बेकारी झाली. मी तरी शेतात आले बघायला, आका तर या टेन्शनच्या मारे रानात पण नाही आले बघायला.
आका म्हणले तुमचं तुम्हीच जा आणि तुम्ही तुरीला विर्या टाका, मी काही येत नाही आहे उगाच काय. आता पाहू शकतायत मी अजून पण हे पीक जे आहे ना ते हाती लागेल बरं का. पण आज जर पाऊस नाही आला तर बरं का, आहे का खाली नाही बुरा लागायला लागलाय. आणि जर आज पाऊस जर लागून राहिला आणि हे जर आम्ही खालीवर नाही केलं ना तर 100% खालून हे जे शेंगा आहेत ना ते उगणार आहेत. आणि आभाळ तर पाहू शकतात, आभाळ तर खूपच आलेलं आहे.
असेच होते काही फुगल्या तर उगायला आहे.
फुगलेत ना? अरे बाबा, बघा मित्रांनो फुगलेलं आहेत. याला जर आता ऊन जर लागलं तर आम्ही ते काढून घेऊ शकतो तुपण्यामधून. आणि जर आज जर पाऊस आला तर जवळपास उडीद कामातून जाणार आहे आमचा.
बुरं लागलं त्या दिवशी तुम्ही.
म्हणजे एक पीक आमचं गेलं व्हायला. एवढं कष्ट एवढं मेहनत केलेली याला, टायमाला पाऊस नव्हता म्हणून तरपडून आम्ही पाणी पण दिलेलं आहे याला. म्हणजे ज्यावेळेस पावसाची गरज होती त्यावेळेस पाऊस नाही पडला आणि आता पीक नेमकं तोंडात आलेलं आहे आणि त्यांनी एवढं बेकार चालवलं आहे पावसाने तर खूप. फुगलेत ना.
नाही.
आता त्यालाच आम्ही विऱ्या टाकायला आलो आहे. आता विऱ्या टाकून घेतो ते एकदा, कारण की आभाळ पण भरपूर आलेलं आहे. तर युरिया पण टाकायचं राहिलं आहे.
पातळ झालेलं आहे तूर.
पात्र मग आता काही झाड आहेत ना ते डायरेक्टच जळालेले आहेत.
टेन्शन यासारखी गोष्ट नाही बरं का, आपण कधी नाही. इथून पुढे जर पाऊस आला नाही तर, आणि आज संध्याकाळी जर पाऊस आला का मग काय होत.
हा ना, 1-2 दिवस पाऊस नाही थांबायला पाहिजे. पण आता पाऊस कोणाचा ऐकतोय.
आज जर पाऊस नाही आला तर किती भारी निघत, काय नाही होणार. आणि ऊन पडलं का लगेच उपणार मग.
अजून सांगतो ना, ऊन पडलं नाही, क्लिअर निघणार आहे उपनारामधून आज.
ह्या तुरीला ह्या उडदाला इतकी हे झालंय, एक तर तणनाशक झालं आणि आता याला पाऊस लागला आणि आता याला म्हणजे मोकळं वावर सकट नाही की उपनेर आणून हे काढायला, हे वाहून रस्त्यापर्यंत नाहीच आहे, तेव्हा चालून उडीत निघणार आहे.
उद्या जर ऊन पडलं ना तर लय भारी होईल.
म्हणजे लईच पेरल्यापासून लईच हे झालंय.
मित्रांनो तुम्ही सपोर्ट करायचा चला आम्हाला, कारण की एक शेतीला जोडधंदा म्हणून आम्ही हे पण सुरू केलेलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे, कारण की व्हिडिओ पण आमचे खूप चालतात, खूप आवडतात तुम्हाला, एवढे फॉलोअर्स झालेले आहेत आमचे इंस्टाला पण. त्यामुळेच आमची जे जीवनातील घडामोडी आहेत ना ते आम्ही ह्या ब्लॉगद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतात, ते तुम्हाला खूप आवडतात. त्यामुळे होता होईल तेवढं आमचे व्हिडिओ पाहत जा तर आता एकदा आम्ही युरिया टाकून घेतोय. ओके, तर पाहू शकतायत मित्रांनो, आता आम्ही खत टाकायला सुरुवात केलेली आहे.
युरिया, साखर
युरिया साखर टाकायला सुरुवात केलेली. पाहू शकता हे पाणी साचलेलं आणि आमचं हे उडीद, त्यामध्ये किती पाणी साचलेलं आहे खाली. सोनालीचे पाय पण फसतायत.
पाणी निघतंय खालून.
जोडे पाडशील बरं का सोनाली.
ऍक्च्युली त्याचं काय ना, माझ्या जोडे पडू शकत नाही.
नाही ना पडू शकत.
माझा जोडा तितका मजबूत आहे.
हो का,
येस.
चालतंय चालतंय चालतंय. होरगडू नको, होरगडू नको सोनाली, होरगडू नको. हा भरपूर आलाय भरपूर. ए पावसा ये आता, काय आता तुला नाही म्हणताच येत नाही पावसा. आता आमचं पीक एवढं गेलं यार, खूप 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 वाईट वाटतंय मित्रांनो. एवढा खर्च करून, एवढं मेहनत करून एवढं पीक आणलंय, ते फक्त उपण्यामधून काढायचं आहे आणि दुकानात विकायला न्यायचं आहे, पैसा घ्यायचा आहे, पैसा घ्यायचा आहे, पैसा पैसा. आणि असं झालंय. इकडे तर पाहू शकता डायरेक्ट पाण्यामध्येच तरंगलेलं आहे इकडं. तर मित्रांनो पाहू शकतायत आम्ही ही रेसिपी असतानाच पाऊस आला अचानक, तर आमची धावपळ परत सुरू झालेली आहे. आता घरी जाऊ तर आम्ही 100% परत भिजणार आहेत. अचानकच पाऊस येतोय, असं लांब आभाळ दिसतंय आणि रपारप पाऊस येतोय. पाहू शकतायत पावसाचा आवाज कसला जबरदस्त येतोय, जबरदस्त आवाज आहे, जबरदस्त आवाज येतोय. सोनाली पाहू शकताय चाललेली पुढं, मी पण चाललेलो आहे. आखे पाय वगैरे सगळं भरलेलं आहे आमचं. आता 100% आता आमचा उडीद कामातून गेलेला आहे, त्याचा काही विषय नाही आहे. 20,000 रुपयाचं नुकसान तर आजच आहे. काय काय सांग, बोलताच येत नाही आता, काय निसर्गापुढं काय काही काही करता येत नाही. तर फायनली पाऊस सुरू झालेला आहे ना, आम्ही पोहोचलेलो आहेत घरी. घरी आल्याच नंतर आहे ना सोनाली अक्का आणि मावशी यांनी हरिपाठ सुरू केलेला आहे.
जेवत्या परमानंदी मन नाही,
आपल्याला माहिती आहे आपल्या घरी बाप्पा बसलेले आहेत आणि बाप्पा समोरच
ज्ञानदेवे रमी रमले समाधान.
हरीचे चिंतन सर्व काळ.
यांनी हरिपाठ सुरू केलेला आहे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी,
नित्य सती मैती हरिपाठ जैसी.
कळी काळ त्यासी न पाये दृष्टी.
रामकृष्ण उच्चारी अनंतराशी तप.
पापाचे कळप पळती पुढे,
हरी हरी हा मंत्र
हरी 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 मंत्र हा शिवाचा.
म्हणती जे वाचा तया मोक्षे.
ज्ञानदेव पाठ नारायण नाम.
पाविजे उत्तम निजस्थान,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
एक नाम हरी दैत्य नाम दुरी.
अद्वैत कुसरी विरळा जाणे,
सममुनी घेत समान श्री हरी.
क्षेमदमावरी हरी झाला.
सर्व घटी राम देहादी एक.
सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी,
ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा.
मागलिया जन्म मुक्त झालो.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ.
वाचेशी सुलभ रामकृष्ण.
रामकृष्ण नामे.